Ajit dadana प्रश्न मला एक विचारायचा आहे की तुम्ही कराल ते गोजीरवाणं आणि रोहित दादांनी केलं तर लाजीरवाणं होय? हे मी का विचारतोय तुम्हाला कळलंच असेल. रोहित दादांचा सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून रोहित दादा दिसत आहेत. Aamsabha रोहित दादांनी घेतलेली आहे आणि त्या आमसभेला मतदारसंघातले अनेक लोक तिथं आलेली आहेत आणि ते प्रश्न आणि काही समस्या घेऊन आलेले आहेत आणि त्या समस्यांचं निरसन ज्या ज्या अधिकाऱ्यांकडून झालेलं नाही त्या अधिकाऱ्यांना सुद्धा, अगदी तो ग्रामसेवक असू द्या, तहसीलदार असू द्या, तलाठी असू द्या, या सगळ्यांना बोलवण्याचं काम रोहित दादांनी तिथं केलेलं आहे आणि त्या सगळ्यांची प्रश्न उत्तरं चालू आहेत. आणि हे सगळं घडत असताना एका ग्रामसेवकानं ज्या पद्धतीनं तो प्रश्न मार्गी लावलेला नाही किंवा काही अधिकाऱ्यांनी ते प्रश्न मार्गी लावलेले नाहीत आणि त्यावेळेला लोकांना संताप होत असेल, चांगल्या दर्जाचं काम झालेलं नसेल, अशा वेळेला रोहित दादांनी अतिशय काय म्हणतात टोकाचं म्हणू शकतो किंवा तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त करत त्या त्या अधिकाऱ्यांना खडसावून सांगण्याचं काम केलेलं आहे. तुमच्या बापाचा पैसा आहे काय किंवा किंवा काय किंवा काय असे काही शब्द सुद्धा त्याच्यामध्ये वापरलेले आहेत. आणि ते शब्द वापरल्यानंतर अनेक लोक असतील की जे समाज माध्यमावरती रोहित पवारांना ट्रोल करताना दिसत होत्या. इतकंच काय तर सामाजिक कार्यकर्त्या सुद्धा काही होत्या की त्या सुद्धा इथं रोहित दादांना ट्रोल करताना दिसत होत्या. अशा सगळ्यामध्ये अजितदादांनी सुद्धा वक्तव्य व्यक्त केलेलं आहे आणि मग अजितदादा काय म्हणाले, त्याच्यावरती ट्रोलर्स त्यांना नेमकं काय म्हणतायत, या सगळ्याचाच आपण थोडासा अभ्यास करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय ShabdVede चॅनलवरती. मंडळी, तुम्हा सगळ्यांना माहिती असेल काही दिवसांपासून अजितदादा सध्या ट्रेंडला आहेत, व्हायरल होत आहेत. कशामुळं? तर एका महिला अधिकारीला ज्या पद्धतीनं IAS लेवलच्या अधिकारीला कार्य बजावत असताना अजितदादांनी ज्या पद्धतीनं फोनवरून खडसावलं आणि त्यानंतर त्यांच्या कार्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, मैं कोण हूं आप जानती हो क्या वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी, याच्यावरचा पण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. मात्र त्या महिला अधिकारीनं दादांना कुठली किंमत किंवा XYZ भीक घालणं हा जो प्रकार असतो तो केलेला नाही. त्यामुळे काय कारवाई होईल याच्यावरती, अंजना कृष्णा यांच्यावरती काय कारवाई होईल हे पुढे बघूच आपण. परंतु अगदी तशाच पद्धतीची एक सभा, Aamsabha रोहित दादा घेत आहेत, ज्याच्यामध्ये लोक प्रश्न घेऊन येत आहेत आणि आमचे प्रश्न सुटत नाहीयेत. हे जे अधिकारी आहेत ते कार्यतत्पर नाहीयेत, ते अगदी चुकीच्या पद्धतीने भूमिका बजावत आहेत. काही ठिकाणी घोटाळे होत आहेत, आमच्या समस्या पुन्हा पुन्हा सांगून ऐकल्या जात नाहीत. तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याला सांगा नाही तर कोणालाही जाऊन सांगा, आम्हाला फरक पडत नाही, असे म्हणणारे काही अधिकारी आहेत. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की या अधिकाऱ्यांना, या ग्रामसेवकांना तिथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांचा, भाजपच्या ग्रामपंचायत सदस्याचा फोन गेला तर उचलायला वेळ आहे, परंतु अधिकाऱ्याचा फोन उचलायला वेळ नाही, आमचा फोन उचलायला वेळ नाही, असं सुद्धा हे अधिकारी करतायत. मग अशा अधिकाऱ्यांना रोहित दादा सुनावण्याचं काम करतायत. मग अजित दादा काय म्हणतायत, अजितदादा याच्यावरती म्हणतायत की घटनेनं सगळ्यांना अधिकार दिलेला आहे, बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, विचार स्वातंत्र्य आधी आहे, मांडण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु बोलत असताना विचार करून जरा बोललं पाहिजे अधिकारी वगैरे ह्या सगळ्या गोष्टींच्या संदर्भानं. परंतु अजितदादा, हे तुम्हाला त्यावेळेला अंजना कृष्णांना बोलताना वाटलं नव्हतं का? हा प्रश्न मी नाही तर संपूर्ण सर्वसामान्य जनता विचारताना दिसतीये. रोहित दादांनी तर अगदी ब वर्ग क वर्ग अधिकाऱ्यांना सुनावण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही तर अगदी UPSC qualify होऊन देशातली सगळ्यात डिफिकल्ट स्पर्धा परीक्षा जी आहे ती क्वालिफाय होऊन अधिकारी झालेल्या अंजना कृष्णा यांना सुनावत होतात. मग नेमकं रोहित दादांच्या बाबतीत जसं म्हटलं तसं त्यांनी केलं तर लाजीरवाणं आणि तुम्ही केलं ते गोजीरवाणं म्हणायचं का? नेमकं अजितदादा तुम्हाला काय सांगायचं आहे? सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सुद्धा बोलताना असं म्हणायला लागल्या की रोहित पवारांवरती कारवाई झाली पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. तुम्हाला जर चुकीचं वाटतंय तर तुम्ही आंदोलन करा, मोर्चे काढा, असं अधिकाऱ्यांना तुम्ही सुनावू शकत नाही. मला ताईंना सुद्धा त्या प्रश्न विचारायचा आहे. काही दिवसांपूर्वी जर बघितलं असेल तर भारतीय जनता पक्षाच्याच गोपीचंद पडळकरांनी ज्या शब्दामध्ये जयंत पाटलांवरती भाष्य केलं आणि त्याच्यानंतर संपूर्ण राज्यभर असंतोष निर्माण झालेला आहे. मग त्यावेळेला त्या परिस्थितीमध्ये तुम्ही का बरं बोलल्या नाहीत? आणि आता मात्र रोहित दादा लोकांच्या प्रश्नासाठी जर आवाज उचलत असतील, अधिकाऱ्यांच्या चुका दाखवत असतील, इथं रोहित दादा फक्त बोलतायत बरं. काही तर आमदारांनी भारतीय जनता पार्टीच्या, मी याच्या आधी सुद्धा एक व्हिडिओ टाकला होता की मासे उचलून अधिकाऱ्यांच्या तोंडावरती फेकून मारलेले आहेत. मी राणेंचाच उल्लेख करतो इथं, नितेश राणेंनीच हे काम केलेलं आहे आणि मग त्यावेळेला त्यांना कोणी बोललं नाही बरं. त्याच्या संदर्भात कोर्टात केस गेली आणि त्याच्यामध्ये सुद्धा निर्दोष मुक्तता त्यांना मिळाली. तिथं कोणीही प्रथमदर्शनी पुरावे न मिळाल्यामुळं ती गोष्ट सिद्ध होत नाही वगैरे वगैरे. मात्र त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेत, ते कोर्टाला दिसले नाहीत का? मला हा प्रश्न विचारायचा आहे की एखाद्या पक्षाच्या बाबतीत, एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत, एखाद्या ठराविक लोकांच्या बाबतीतच हे नियम कशासाठी? करायचा कायदा तर तो सगळ्यांसाठी सारखा असला पाहिजे, नाहीतर कोणासाठीच नसला पाहिजे. तुम्हाला मंडळी याच्यावरती काय वाटतंय कमेंट करून कळवा. बाकी अशा सगळ्या संदर्भातले डिटेल व्हिडिओ आम्ही नेहमी घेऊन येत राहतोच, त्यासाठी ShabdVede channel subscribe करायला आणि आणखीन लोकांपर्यंत पोहोचवायला अजिबात विसरू नका. पाहत राहा ShabdVede. धन्यवाद.